श्री शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे मस्त अशी सोयाबीनची भाजी. त्यासाठी मी इथे एक वाटीभर सोयाबीन घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण हे गरम पाण्यात उकळून घेऊ. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण हे सोयाबीन याच्यामध्ये पाच एक मिनटं उकळून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ. तर इथे पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि हे सोयाबीन एका चाळणीमध्ये काढून घेऊ. आपण याला एक पाच मिनटं थंड होऊ देऊ. पाच मिनिट झालेले आहेत आणि सोयाबीन थंड झालेले आहे. आपण आता मस्त पिळून घेऊ. त्याच्यातलं सगळं पाणी निचळून काढायचं या पद्धतीने. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मी इथं एक टोमॅटो घेतलेला आहे कट करून, एक चमच जिरे, थोडीशी कोथिंबीर. हे वाटण आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथं मी पूर्ण सोयाबीन मधलं पाणी निसरून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊ. इथे मी कढईत दोन पळी तेल टाकलेले आहे. आता आपण हे सोयाबीन फ्राय करून घेऊ. दोन एक मिनिट याला परतून घ्यायचं. मस्त परतले गेलेले आहे. आता आपण हे काढून घेऊ. आता याच कढईमध्ये आपण भाजी फोडणी देऊ. तर मी इथं फोडणीसाठी दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं आहे. आपण याच्यामध्ये मोहरी घालू. मोहरी तडतडली. आता याच्यामध्ये जिरे टाकू. जिरे तडतडले. आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालू, परतून घेऊ. आता दोन कांदे कापून घेतलेले ते घालून घेऊ. सोनेरी रंग येईपर्यंत याला परतून घेऊ. तर इथे कांदा मस्त सोनेरी कलरवर परतला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालू. वाटण छान परतून घेऊ.
तर पाच मिनिट मी या मसाल्याला कांद्यामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालू. छोटा चमच धनेपूड, एक छोटा चमच जिरेपूड, कांदा लसूण मसाला एक चम्मच, गरजेनुसार लाल तिखट. परतून घेऊ छान. मसाले दोन मिनिट परतल्या गेलेले आहे. आता आपण याच्यामध्ये फ्राय केलेले सोयाबीन घालणार आहोत. आता हे सोयाबीन मस्त फ्राय करून घेऊ याच्यामध्ये. एक तर बघू शकता पाच मिनिट झालेले आहे, किती मस्त कोट झालेला आहे मसाला या सोयाबीनला. आता आपण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालू. तर मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याला छान उकळी काढून घेऊ. तर इथे आता चवीपुरतं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. तर कमी गॅस करून याला पाच मिनिटं छान झाकून ठेवू. तर पाच मिनिट झालेले आहेत, आपण बघू भाजी आपली छान शिजली का. तर बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे भाजीला आणि एकदम मस्त तयार झालेली आहे भाजी. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालू. तर इथे तयार आहे मस्त अशी आपली सोयाबीनची भाजी. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडत असेल तर एक लाईक सबस्क्राईब करा. तर चला मग आपण ही भाजी सर्व करू. तर बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे भाजीला. आता आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर इथे तयार आहे मस्त अशी सोयाबीनची भाजी. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.